Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य. ठाकरे बंधूंच्या युतीच्या घोषणेनंतर नाशिकमध्ये शिवसेना आणि मनसेकडून जल्लोष साजरा करण्यात आला. दोन भाऊ एकत्र आल्यानं हा सण दिवाळीपेक्षा देखील आमच्यासाठी मोठा आहे. दोघा भावांच्या एकत्र येण्यानं महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन दिशा मिळेल आणि नाशिकसह अन्य ठिकाणी शिवसेना आणि मनसे आता एकत्रित लढून विजयी होईल, अशा प्रतिक्रिया शिवसेना आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दिल्या.
महाराष्ट्रातील जनतेसाठी, शिवसेना शिवसेनेसाठी आणि महाराष्ट्र निर्माण शिवसेनेसाठी हा ऐतिहासिक क्षण आहे. या या महाराष्ट्र आतुरतेने वाट पाहत होता. आदरणीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे त्यांनी महाराष्ट्र जनतेसाठी हा एक आनंद उत्सव साजरा करण्याची या ठिकाणी संधी दिली. आपण जर बघितलं, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा होती का दोघं भावांनी एकत्र आलं पाहिजे. मला वाटतं बाळासाहेबांना सुद्धा अतिशय आनंद झाला असेल आणि मला वाटतं सत्ताधाऱ्यांचे 12 वाजवण्यासाठी ही 12 वाजता साहेबांनी, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे यांची जी घोषणा केलेली आहे, येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलताना
आणि मान्य उद्धवसाहेब ठाकरे एकत्र आल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राची खूप मोठी इच्छा होती या दोघा बंधूंनी एकत्र यावं. आज संपूर्ण महाराष्ट्रात दिवाळी साजरी होते, सोन्याचा दिवस आहे आणि जनतेला आज महाराष्ट्रामध्ये आजपासून न्याय मिळाला 100%. म्हणजे आज विरोधक म्हणून हे दोन्ही बंधू महायुतीला ठामपणे सळो की पळो करून सोडतील, कारण त्यांना वाटत होतं आम्हाला कोणीच विरोधक नाही. पण आज महाराष्ट्रातील नुसता मराठी माणूसच नाही, सर्व जाती धर्माची माणसं राजसाहेब आणि उद्धव साहेब मागे उभे राहणार. आम्ही पण विनंती करू जनतेला, ही विनंती की लोकशाही जिवंत राहण्यासाठी, जो हुकुमशाहीकडे देश चाललाय ते थांबवण्यासाठी आपण सुद्धा एकत्र या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
News bureau, Swarajya news Marathi, Nashik.